Hello everyone, my name is Pooja. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारतीय संविधानावरील महत्त्वाचे प्रश्न. त्याआधी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भारतीय संविधान कोणत्या दिवशी स्वीकारण्यात आले? 26 नोव्हेंबर 1949. आपला पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधान कोणत्या दिवशी अंमलात आले? 26 जानेवारी 1950. तर पुढचा प्रश्न बघूया, मूळ संविधानात एकूण किती कलमांचा समावेश आहे? तर उत्तर येईल 395 कलम. पुढचा प्रश्न बघूया, भारतीय राज्यघटनेत घटना दुरुस्ती पद्धत कोणत्या देशाकडून घेण्यात आली? तर दक्षिण आफ्रिका. भारतीय घटना समिती कोणत्या वर्षी अस्तित्वात आली? तर भारतीय घटना समिती ही 1946ला अस्तित्वात आली. तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया, भारतीय राज्यघटनेचे हंगामी अध्यक्ष कोण होते? सच्चिदानंद सिन्हा. घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. घटनेचा सरनामा कोणी लिहिला? तर याचं उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया, 11 डिसेंबर 1946 रोजी घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. सुरुवातीला संविधानामध्ये एकूण किती कलमांचा समावेश करण्यात आला होता? तर सुरुवातीला संविधानामध्ये 395 कलमांचा समावेश करण्यात आला होता. पुढचा प्रश्न बघूया, भारतीय संविधानामध्ये पहिली घटना दुरुस्ती कधी करण्यात आली? तर 1951ला भारतीय संविधानाची पहिली घटना दुरुस्ती करण्यात आली होती. जगातील सर्वात मोठी राज्यघटना कोणत्या देशाची आहे? तर आपला भारत देश. पुढचा प्रश्न बघूया, संपत्तीचा हक्क कोणत्या वर्षी मूलभूत हक्कातून वगळण्यात आला? तर याचं उत्तर आहे 1978. भारतीय संविधानाने नागरिकांना किती प्रकारचे मूलभूत अधिकार दिले आहे? तर भारतीय संविधानाने नागरिकांना 6 प्रकारचे मूलभूत अधिकार दिले आहे. तर पुढचा प्रश्न बघूया, भारतीय संविधानामध्ये मूलभूत हक्काशी संबंधित कोणते कलम आहे? तर उत्तर येईल 12 ते 35. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, संविधानामध्ये मूलभूत हक्क कोणत्या देशाकडून घेण्यात आले? तर याचा आन्सर येईल अमेरिका. पुढचं आहे, भारतीय संविधान बनवण्यासाठी किती कालावधी लागला? तर 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. पुढचा प्रश्न आहे, संविधानाच्या कोणत्या कलमाला संविधानाचा आत्मा म्हणतात? याचं उत्तर आहे कलम 32. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.